नमस्कार, स्वागत आहे तुमचं पिंपरी चिंचवड न्यूजमध्ये. पिंपरी चिंचवड शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा घेऊया पिंपरी चिंचवड न्यूजच्या शहरनामा या खास बुलेटिनमध्ये. पावसाळा आला की नागरिकांना पाण्याइतकीच भीती सापांची वाटू लागली आहे. रस्त्यावर, जिन्यात, गाडीत, चपलेत कुठेही साप दिसतोय. झाडं झुडपं, साचलेला कचरा, उंदीर यामुळे नाग, घोणा, धामण यांचा वावर थेट घरापर्यंत पोहोचलाय. यामुळे नागरिकांमध्ये भीती पसरली आहे. जानेवारी दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत एकशे चोवीस सर्पदंशाच्या घटना नोंदवल्या गेल्या असून एका व्यक्तीचा मृत्यू झालाय. ही अधिकृत माहिती पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वैद्यकीय विभागाने दिली आहे. चाकण एम I D C परिसरात चौदा जुलै म्हणजेच सोमवारी रोजी घडलेल्या एका भीषण अपघातात बत्तीस वर्षीय H R executive Gajanan Borkekar यांचा मृत्यू झाला. गजानन मूळचे नांदेडचे असून चाकण येथील पानसे ऑटोकॉम्प या कंपनीत मानव संसाधन विभागात ते कार्यरत होते. त्यांचे अवघे तीन महिन्यापूर्वीच लग्न झालं होतं. त्यांच्या अपघाती मृत्यूमुळे कुटुंबासह सहकाऱ्यांमध्ये शोककळा पसरली आहे. आकुर्डी येथे नागरिकांनी पवना नदी पुनर्जीवन प्रकल्पाविरोधात अनोख्या पद्धतीनं आंदोलन केलंय. pune रिव्हर रिवायवल या स्थानिक पर्यावरणवादी गटाच्या पुढाकाराने शनिवारी संध्याकाळी रस्त्यावर नाट्यप्रयोग, गाणी आणि नृत्य सादर करण्यात आलं. या सांस्कृतिक आंदोलनाचा उद्देश प्रशासनापर्यंत नागरिकांचा विरोध शांततेत आणि सर्जनशीलतेने पोहोचवण्याचा होता. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या आर्थिक व्यवहारात तब्बल पाच हजार सातशे अठ्ठावन्न कोटी रुपयांचा हिशोबच उपलब्ध नसल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. एकोणीसशे ब्याऐंशी पासून आतापर्यंत सुमारे शेहेचाळीस हजार लेखापरीक्षण आक्षेप अजूनही प्रलंबित असून काही फाईल्स हरवलेल्या आहेत, काही कागदपत्र अपूर्ण आहेत, तर काही बाबतीत कोणतेही पुरावे उपलब्ध नाही. हे केवळ दुर्लक्ष नव्हे तर आर्थिक गैरव्यवस्थापनाचं जिवंत उदाहरण आहे. पिंपरी चिंचवड शहरातील वाहतूक कोंडी आणि विकास कामे लांबत असल्याच्या पार्श्वभूमीवर भूसंपादनातील सर्व प्रलंबित प्रकरणांचा निकाल लावण्यासाठी प्रशासनाने आक्रमक पावलं उचलली आहे. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत प्रलंबित प्रकरणांना गती देण्यासाठी विशेष टास्क फोर्स स्थापन करण्याचे आदेश देण्यात आले आहे. या टास्क फोर्समध्ये भूसंपादन, भूमी अभिलेखन, महापालिका आणि शासनाच्या संबंधित विभागांचे अधिकारी सहभागी असणार आहेत. सर्व प्रकरणे समन्वयातून येत्या पाच सप्टेंबरपर्यंत निकाली काढा असे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. विजेच्या वारंवार खंडित पुरवठ्यामुळे खराळवाडी परिसरातील नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय.
दिवसेंदिवस वाढणाऱ्या या त्रासामुळे संतप्त नागरिकांनी अखेर आवाज उठवला असून महावितरणाच्या दुर्लक्षाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. गेल्या काही दिवसांपासून खराळवाडीत रात्रीच्या वेळी सातत्याने वीज पुरवठा खंडित होतोय. डेंग्यू, मलेरिया यांसारख्या डासजन्य आजारांवर नियंत्रण मिळवण्यासाठी चौदा जुलै रोजी पिंपरी चिंचवड महापालिकेने मोठ्या प्रमाणावर जनजागृती आणि कारवाई मोहीम राबवली आहे. औषध फवारणी, घरगुती तपासणी, भंगार आणि बांधकाम ठिकाणांची पाहणी तसेच दंडात्मक कारवाई अशा बहुआयामी उपाययोजना प्रशासनाकडून युद्ध पातळीवर सुरू आहेत. पिंपरी चिंचवड परिसरात गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलिसांनी एकाच दिवशी विविध ठिकाणी मोठ्या कारवाया केल्या. भोसरीतील गॅस चोरी करत असलेल्या आरोपीला रंगेहात पकडण्यात आला, तर दुसऱ्या कारवाईत पिस्तूल आणि कोयता बाळगणाऱ्या दोघांना अटक करण्यात आली. याशिवाय हातभट्टीच्या दारू अड्ड्यावर छापा टाकून मोठा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या बातमीपत्रासह आपण इथेच थांबतोय. पाहत राहा पिंपरी चिंचवड न्यूज.